नमस्कार, मी पूजा. आज मी तुम्हाला एक असा रामबाण नुस्खा सांगणार आहे, जसे की शरीरात calcium, vitamin, आयरनची कमी, हातपाय दुखणे, दररोज अशक्तपणा येणे, थकल्यासारखे वाटणे. तर हा एक रामबाण नुस्खा आहे, तुम्ही अगदी सहजपणे घरी बनवू शकता. तर मी इथे एक वाटी बदाम घेतलेला आहे, एक वाटी चणे घेतलेले आहे, एक वाटी सुक्कं खजूर बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धी वाटी खसखस घेतलेला आहे, एक मोठी वाटी मखाणा घेतलेला आहे. तर आता मखाणा आपल्याला मंद आचेवर ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. मखाण्याने हाडं मजबूत होतात, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, पचन सुधारते आणि हृदयविकार आणि कर्करोगासारख्या जुन्या आजारांपासून संरक्षण मिळते. calcium, मॅग्नेशियम, पोटॅशियमची कमी देखील सुद्धा पूर्ण होते. तर इथे मखाणे मी दोन दोन तीन मिनिटासाठी हलवून ड्राय रोस्ट करून घेतले आहेत. तर आता आपण यांना एका भांड्यात काढून घेऊया. तर आता आपण मंद आचेवर दोन तीन मिनिटासाठी बदाम देखील ड्राय रोस्ट करून घेऊया. बदाम खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की मेंदूचे कार्य सुधारते, हाडांचे आरोग्य चांगले राहते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. तर आता बदामसुद्धा आपले ड्राय रोस्ट झाले आहेत. तर आपण ह्यांना एका भांड्यात काढून घेऊयात. आता आपण चणेसुद्धा सालासकटच ड्राय रोस्ट करून घेऊयात. चणे खाल्ल्याने पचन सुधारते आणि हाडं मजबूत होतात, शरीराला ऊर्जा मिळते, ज्यामुळे ते आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. तर इथे चणे चांगले ड्राय रोस्ट झालेले आहेत. आपण यांना एका भांड्यात काढून घेऊया. तर आपल्याला आता खसखस देखील दोन मिनिटासाठी ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. खसखसमध्ये फायबर, खजिने आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराच्या आरोग्याला मदत मिळते. तर खसखस चांगलं इथे ड्राय रोस्ट झालेला आहे. तर आता आपण ह्याला एका भांड्यात काढून घेऊया. तर आता ड्राय रोस्ट केलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाणे बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकतात आपले मखाण्यांची पावडर इतपत आपल्याला बारीक हवी आहे. आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊया. तर आता बाकीचं साहित्यसुद्धा आपल्याला असंच बारीक करून घ्यायचं आहे.
आणि त्याचबरोबर मी इथे थोडे थोडे खजूरचे तुकडेसुद्धा टाकते. आता हे देखील सुद्धा आपण बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकतात आपल्याला इतपत बारीक पाहिजे आहे. आता आपण बाकीचं सर्व साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपली पावडर अर्धा किलोप्रमाणे झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही इथे एक कप दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा आपल्याला आपण बनवलेली पावडर टाकायची आहे. तर तुम्ही या मिश्रणाचे दूध सकाळी नाश्त्याच्या एक तासानंतर पिऊ शकता आणि रात्री जेवल्यानंतर एक तासानंतर पिऊ शकता. जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.